हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आहे वार शनिवार आणि चाललेत बघा आमचे कडाकणे बनवायचे. थोड्या सासूबाईंच्या कडाकणे बनवायचे चाललेत. वर्ष आमची बसले तळायला. आम्ही इकडे बघा सगळे सगळे मिळून आमच्यात कडाकण्या करतोय. चौथ्या माळेपासून आमच्याकडे कडाकण्या करायची पद्धत आहे. तुमच्याकडे कितव्या माळेपासून कडाकणे करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चाललंय बघा आमचं सगळं जावाजावांचं मिळून कडाकणी बनवायचं. कोण लाटतंय, कोण तळतंय, बरंचच काय काय काम चालू आहे. आणि अशी आमच्याकडे कडाकणी बनवून दसऱ्या दिवशी, खंडेनवमी दिवशी देवाला घटस्थापनेला नैवेद्य दाखवायचा असतो कडाकण्यांचा. आणि कडाकणी बनवायचे चालले बघा. हे आमच्या कल्पनताई लागलेत बघा या लाटायला कडाकणी.
आता चालू केली की.
जाऊबाईंच्या कडाकण्या. मला माझ्या जराच कॅमेरा सांगतो मी. जाऊबाईंच्या कडाकण्या 2025. या सगळेजण कडाकणे खायला. आणि आमच्या कडाकण्या कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या सगळेजण कडाकणे गरम गरम खायला. म्हणजे सगळ्यांच्या कुठनं घे जवळ कडाकण्यात घे. एका मिनिटात वर जाऊ दे, 2 मिनिटं तर. थोरल्यांच्या घे गोळ्या करतात.
घे दात बाहेर आलेले केस क्लिअर.
असं त्यालाच महत्व आहे म्हातार माणसाला.
हा, पाणी मार. आम्ही लागले पाणी गळायला गारवानी बस की आम्ही मारायचं तर मारले. कशा पाणी मारते ग?
हाऊस वाटते आता तू भारी वाटत होतं.
भारी नाही, अजून नाही केलं ते.
कमायचं नाही ना.
आणि काय पावसानं कुठं काय करणार आहे माणसं? पाऊस लागतो त्यामुळे माल पण
बंद करून जा आता. बंद करून जा.
आका माझ्या कडाकण्या.
कुणाला?
हिच्या पप्पाला.
खावा खावा, दिसतायच आम्हाला खात्याला. आणि सगळ्याच दिसा तुम्ही खात्याला. ह्या दोघींचा आहे उपवास इकडे जाऊबाईंचा. आमच्या दोन जाऊबाईंचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास आहे. आणि हे बघा आमच्या सासूबाई बी खायला लागले. उपवास करत नाही काय नाही, खायला लागलेत नुसतंच. हे बघा आम्ही बी खायला लागलो, मी बी उपवास करत नाही काय. आणि दादा बी स्वप्नाली आणि सुलाताईंचा उपवास ग, दोन जाऊबाईंचा उपवास. आणि आम्ही लागलो आपलं खायला. या सगळेजण कडाकणे गरम गरम खायला.
तोंडासमोर खायला.
ह्यांच्या तोंडासमोर खायला चाललंय उपवास.
चकल्या करायला पाहिजे ते.
होय.
खायला द्यायला पाहिजे सगळं.
हे बघा.
ए, करायला बसायला पाहिजे चकल्या.
या सगळेजण गरम गरम कडाकणे खायला.
जरा जाड पण असं होतं की नाही ते का मला जायला आले.
काय ते चकल्या कुरड्याचं मिक्सर पर काल का परवा
जगास आता. चकल्याचं.
ऐ, असं काय डोसकं टावेल काढायला लागले असं.
आता व्यवस्थित.
सवांटी तेवढी राहिली होती आमची शूटिंग मध्ये, तिला आणि घेतली.
आज नशीब शनिवार आहे. सकाळच्या एक फोन आलाय नुसता मला सकाळच्या.
बघा आमच्या राधाची कडक.
आज नशीब म्हटलं, एकच फोन आलाय सकाळच्या.
सगळेजण कडकण्या करण्यात बिझी आहेत बघा.
कडाकण्या करण्यात बिझी आणि स्वप्नालीचा चाललाय खेळ नुसता.
ही जिलेबी खायला म्हणावी कुणाची आलेली. काय तिला म्हणलं जिलेबी खायला त्याला आणि
आता झोप.
चला बाई, आम्ही जेवलो आमचं.
थोरले उठवाय पाहिजे काय तिथनं?
होय बाई, काय करायचं काय होय.
उठवाय पाहिजे.
दे जा दीदीला त्या.
झालं, लास्ट कडाकणी संपलेले आहेत करून.
संपले आता सुजाताच्यात जाणे.
ओके.